औरंगाबादकर सराफी पेढीच्या मोत्यांच्या दागिन्यांचा प्रदर्शनाचा शुभारंभ प्रमुख अतिथी प्रशासकीय सेवेतल्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे तसेच मंडल अधिकारी कारंबा रोड Solapur कार्यक्रमाच्या अध्यक्षा सारिका वाहवळ पतंगे आणि उद्योजिका सौ ओजस्विनी सिद्धार्थ सालक्की व सिद्धार्थ इरप्पा सालक्की यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. 177 वर्षांची अखंड परंपरा लाभलेल्या औरंगाबादकर सराफ यांच्या मोत्यांच्या दागिन्यांचे प्रदर्शन आणि विक्रीचा शुभारंभ हॉटेल ऐश्वर्या Solapur येथे झाला.
आपली कलाकुसर जी आहे ती एक वैशिष्ट्यपूर्ण आहे मला वाटते आपल्या पूर्ण Maharashtra राज्याची. आणि तिथे त्या पद्धतीचे दागिने जर तुम्ही खूप पिढ्यांपासून मांडत असाल तर हे एक चांगली खूप गोष्ट आहे. ती जपून ठेवावी आणि ती पुढे न्यावी आणि त्याचा वसा तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीलाही द्यावा अशी मी अपेक्षा बाळगते. आणि सगळ्यांनी याचं मला वाटते लाभ घ्यावा आणि everybody should come and visit. आणि छान वाटलं. Thank you so much.
सातत्याने गेली 20 वर्षे भरवल्या जाणाऱ्या या प्रदर्शनाची सोलापूरकर नेहमीच वाट पाहत असतात.
मी औरंगाबादकर सराफतर्फे संजय औरंगाबादकर. मोत्यांच्या दागिन्यांचं प्रदर्शन आणि विक्री सोलापुरात हॉटेल ऐश्वर्या इथं सुरू झालेलं आहे. माझी सर्व सोलापूरकरांना विनंती आहे की त्यांनी या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी. या प्रदर्शनामध्ये मला माहिती आहे, गेली 20 वर्ष आम्ही हे प्रदर्शन भरवतो आणि आपण याची वाट बघत असता. 31 तारखेपर्यंत हे प्रदर्शन ऐश्वर्या हॉटेलमध्ये असणार आहे, तर सर्वांनी इथे यावं. महाराष्ट्रीयन मोत्यांचे दागिने, रिअल सेमी प्रेशियस दागिने, मोत्यांचे दागिने, सेमी प्रेशियस जेमस्टोन्स आणि इतर सर्व गोष्टींचे दागिने इथं उपलब्ध आहेत. खूप वेगवेगळी व्हरायटी आहे. दरवर्षी काहीतरी नवीन असतं आमच्याकडं आणि आपण निश्चित भेट द्यावी ही आपणा सर्वांना विनंती.
दरवेळी काहीतरी नवीन देण्याचा मानस ठेवून यावेळी सुमारे 300 वर्षांचा इतिहास असलेल्या मराठमोळ्या मोत्यांच्या दागिन्यांना प्राधान्याने उपलब्ध करून दिले आहे. अस्सल मोती आणि रत्ने म्हटलं की ग्राहकांच्या तोंडी नाव येतं ते औरंगाबादकर सराफांचं.
पहिल्यांदाच अशा कुठल्या फंक्शनला आलेली आहे आणि मला मोत्यांचं, मला ज्वेलरीचा खूप शौक आहे, त्यामुळे मी नक्कीच इथनं काही ना काही घेऊन जाणार आहे. तुम्ही पण येऊन व्हिजिट करा नक्की.
पारंपरिक मराठमोळ्या दागिन्यांत यावेळी वज्रटीक, चिंचपेटी, मोत्याचा लफ्फा, तन्मणी, पेंडंट, बाजीराव नथ, पारंपरिक नथ, बानू नथ, वेलझुबा, शबाना, कॉलर, रामराज तोडे, कंगन, फुलतोडा, राणीहार, चोकर, साज, पुतळीहार, ठुशी, गरसोळी, मोत्यांच्या कुड्या, बुगडी, वाकी, बाजूबंद आदी व्हरायटी उपलब्ध आहेत.
मोती हे फार म्हणजे पारंपरिक त्याला टच आहे एक मोत्याला. पेशवाईच्या काळापासून मोती वापरतात. सगळ्याच म्हणजे वयातल्या वयोगटातल्या स्त्रिया मोती वापरतात.
म्हणजे अगदी वयस्कर लोक कानातल्या कुड्यांपासून लेटेस्ट म्हणजे सध्याच्या महिला लग्नामध्ये मोत्यांच्या बुगडी तिथेपर्यंत सगळे वापरतात. आणि मोत्याला एक म्हणजे चंद्राची उपमा दिली जाते, त्यामुळं मोती हा फार शांत आणि शीतल असा आहे. आपण बऱ्याच वेळेला बघतो की ज्यांचा स्वभाव खूप रागीट आहे त्या अंगठीमध्ये मोती घालून वापरतात. म्हणजे मोत्याला फार मोठी परंपरा आहे आणि आपण ह्या अशा वस्तूंचं प्रदर्शन भरवत आहे, ह्याचा खरंच आम्हाला सोलापूरकरांना अभिमान आहे. अशाच प्रकारे तुम्ही प्रदर्शन भरवत राहा.
Fresh water, sea water, semi precious 925 silver jewellery पण उपलब्ध आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन वैद्यचे रणजित विश्वरूपे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संजय औरंगाबादकर यांनी केले. या कार्यक्रमात श्रीकांत कुलकर्णी, संदीप पंढरपूरकर, संतोष दिवाण, प्रमोद तम्मनवर, रवी हलासगीकर तसेच आदी बीबीएन परिवार उपस्थित होता.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.